आणि ब्रेकनंतर पुन्हा एकदा आपलं सगळ्यांचं स्वागत. ब्रेकनंतर बातमी आहे गुजरातमधनं. गुजरातमध्ये पुन्हा एकदा ड्रग्जचा मोठा साठा सापडलाय. हो, ड्रग्जचा मोठा साठा. gujarat ATSने Mundra port इथून 70 किलो हेरॉईन ड्रग्ज जे आहे ते जप्त केलंय. दुबईच्या जेबल अली पोर्टवरून आलेल्या कंटेनरमध्ये हा ड्रग्जचा साठा सापडलाय. gujarat ATSला याची माहिती मिळाली होती, त्यानंतर त्यांनी ही कारवाई केली आणि या ड्रग्जची बाजारातील किंमत जवळपास 350 कोटी रुपये इतकी आहे. आता बघूयात अभिनेता रणवीर सिंग देशातल्या सर्वात महागड्या घराचा मालक होणार आहे. मायानगरी मुंबईत रणवीर सिंगनं अलिशान अपार्टमेंट विकत घेतलंय. सिनेमातल्या गल्ली बॉयनं त्याच्या मेहनतीतून बंगल्याचं स्वप्न साकार केलंय.
गल्ली बॉय फेम अभिनेता रणवीर सिंगनं मायानगरीत भारी काम केलंय. गल्ली बॉय सिनेमामध्ये धारावीत राहणाऱ्या रणवीर सिंगनं बांद्र्यात अलिशान अपार्टमेंट खरेदी केलंय.
कौन बोला, कौन बोला?
अपना टाइम आएगा असं हा गल्ली बॉय म्हणत होता. रणवीर सिंगचा टाइम आ गया असंच म्हणावं लागेल. रणवीर आणि दीपिकानं मुंबईत अलिशान अपार्टमेंटमध्ये 119 कोटींमध्ये या घराची खरेदी केली आहे. शाहरुख खानच्या मन्नत शेजारच्या एका टॉवरमध्ये अलिशान अपार्टमेंटमध्ये हे घर खरेदी केलंय. सलमान खानची गॅलेक्सी अपार्टमेंट इथून जवळच आहे. 11,266 चौरस फुटात असलेलं हे अपार्टमेंट 4 मजल्यांचं आहे. 16, 17, 18 आणि 19व्या माळ्यावरच्या घरासाठी रणवीरला 18 पार्किंग स्लॉट मिळालेत. या घरासाठी महसूल विभागाकडे 7 कोटी 13 लाख रुपयांचं मुद्रांक शुल्क भरण्यात आलंय. देशातल्या महागड्या घरांपैकी एक अशी आता रणवीरच्या घराची ओळख झाली आहे.
मुंबईच्या मायानगरीमध्ये बॉलिवूडला एक विशेष स्थान आहे. प्रत्येक बॉलिवूड अभिनेत्याचं एक स्वप्न असतं की आपलं घर बँडस्टँड या परिसरात असावं. सलमान खान, शाहरुख खान यांची घरं या परिसरामध्ये आहेतच, मात्र स्वतःचं घर असावं असं स्वप्न रणवीर सिंग यानं सुद्धा पाहिलेलं आहे. आणि बँडस्टँडचा पत्ता स्वतःच्या नावावरती येण्यासाठी जवळपास 119 कोटी रुपये रणवीर सिंगनं मोजलेले आहेत. बँडस्टँड परिसरामध्ये रणवीर सिंग जवळपास 4 मजली इमारतीचं घर घेणार आहे आणि या घरासाठी 119 कोटी रुपये रणवीर सिंगनं मोजलेले आहेत.
अपार्टमेंटमधून समुद्राचं विहंगम दृश्य पाहायला मिळतं. सागर रेशम रेसिडेन्शियलमध्ये हे अपार्टमेंट आहे. अंडर कन्स्ट्रक्शन असलेलं हे अपार्टमेंट लवकरच बांधून पूर्ण होईल आणि तिथं रणवीर दीपिका वास्तव्याला येतील. Vishal Patil, news 18 Lokmat, Mumbai.
पुढे बघूया डॉलरच्या तुलनेत.